संग है ना. सपना ताई आहेत. ठीक आहे, व्यवस्थित दिसते आणि भरपूर हुशार मुलं आहेत. चंदेल शिवराज भाऊ आहेत. ठीक आहे, बघू जरासं आज ब्लॅक कलर केलाय दिसण्यासाठी. जवळून लांब लांबच घेतो थोडस. दिसते का रे ए शामराव? ठीक आहे, आवाज क्लिअर येते का? आवाज क्लिअर येते का? आपलं सातवं प्रकरण सुरू आहे बाळ हो, है ना, महत्वाचं प्रकरण आहे. तर तुम्ही म्हणले कोणतं प्रकरण आहे? तर ठीक आहे, बघा सातपुते येत आहे. सातवं प्रकरण हे सोपं प्रकरण आहे, है ना. गणितीय पदावलींचं सरलीकरण. पदावली, पदावली म्हणजे काय? वाघ हो, पदावलीचा अर्थ काय? पदावली म्हणजे समजा आपण लग्नाला, एखादं लग्न असते आणि त्या लग्नाला सगळ्यांना सहकुटुंब सहपरिवार बोललेला असते, है ना. परंतु काही कारणास्तव 5 जण असतात एका कुटुंबात, 5 ते 6 जण, 5 जण पकडून चला, 5 ते 6 जण एका कुटुंबात 6 जण असले, सगळ्यांनाच लग्नाला बोलविलेलं असते. परंतु आपल्या भाऊची ताईची शाळा असती, ही शाळेत जातात. आजी आजोबा म्हणतात ठीक आहे आम्ही पण येतात, चौघ जण जातात. किंवा एखादं लग्न जवळचं असते, मामाचं लग्न, 6ला 6 जण सुद्धा जातात. एखादं मामाचं लग्न 6ला 6 जण जातात. थोडस मामाच्या सुनाचं लग्न असलं है ना, तर मामाच्या सुनाचं लग्न असल्यावर 2 जण कमी होतात, म्हणजे मामाच्या मुलाचं है ना, 2 जण कमी होतात, 4 जण जातात है ना. एखाद्या वेळेस अजून दूरचं असल्यावर आई पप्पाच दोघच जातात आणि एखाद्या वेळेस है ना, एखाद्या वेळेस दोघं जातात, एखाद्या वेळेस पप्पा पण जाऊ शकतात. तसंच आपलं पदावलीचं सुद्धा आहे. वाघ हो, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या मूलभूत 4 क्रिया आहेत. या प्राथमिक क्रिया आहेत. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या 4 पदावली म्हणजे या 4 क्रियांचं एकत्रीकरण, या 4 क्रिया एकत्र येणं, त्याला पदावली म्हणायचं. बरं, किंवा एखाद्या वेळेस काय होतंय, भागाकार येत नाही. मग बेरीज, वजाबाकी, गुणाकार ह्या तीन जणांचं मिश्रण होते, याला सुद्धा पदावली म्हणायचं. एखाद्या वेळेस दोघंच येतात, त्याला सुद्धा पदावली म्हणायचं. इथं किती चिन्ह आले तर बेरीज आले, भागाकार आले, वजाबाकी आली, गुणिले आले, सगळेच येईल, बरोबर आहे. हे चार कार्यकर्ते एकत्र येणं, एका ठिकाणी येणं, याला पदावली म्हणायचं. अजून आपलं सूत्र काय आहे? कंचे भागो बेव. काय सूत्र आहे? कंचे. हे चॅप्टर महत्वाचं आहे आपला. यावर्षी हे चॅप्टर 1 मार्क, 1 ते 2 प्रश्न ह्याच्यावर येणार आहे. तर दिसायले का? 1 ते 2 प्रश्न ह्याच्यावर विचारणार आहेत. हो, रेंज प्रॉब्लेम, हो नो, याच्यावर 2 प्रश्न विचारले जाणार आहेत. लिहून दिसत नाही का? थांबा, मी इथं थोडंसं धरतो आणि खरंच इकडं बघायलो रेंज प्रॉब्लेम आहे का नाही तर एक मिनिट. रेंज प्रॉब्लेम आहे का नाही चेक करायलो. दिसत नाही का रे? ठीक आहे, चेक करत आहे रेंज प्रॉब्लेम आहे का नाही तर. ठीक आहे, चेक करत आहे रेंज प्रॉब्लेम आहे का नाही तर. एक मिनिट थांबा. अरे आवाज तर लय झालता, मी तर उडूनच जात होतो. <laughs> ठीक आहे, दिसायले ना रे. आता तुम्हाला पाहिजे फटके. चला वागू है ना. व्यवस्थित दिसत नाही का? दिसतंय का? हे दिसायले. ठीक आहे. रेंज प्रॉब्लेम नाही. ये कसा म्हणला रेंज प्रॉब्लेम आहे, इथून कॅमेरा फुटन म्हणून मारणार आहे ना.
सबका जोडेन बघ. बघा इकडं आहे का रेंज प्रॉब्लेम? हा, एक मिनिट. हे काय पुस्तक आहे का वही आहे? पुस्तक आहे का वही आहे? वही आहे वही रे, मारू का इथून? हा, आणि क्लिअर नाव दिसायले ना रे मला, आता नाव दिसायले तर. हा, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा हे वाचायलो का बघ. नवनीत सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेसाठी उपयुक्त अंकगणित विषयाचा नवीन अभ्यासक्रम. आणि ए दिसायले ना रे, भाषा विषयातील व्याकरण विषयक प्रश्नाबाबत कल यानुसार 2025. रे दिसत नाही का? इकडचं बघ, इकडचं दिसायले का नाही? काय म्हणाले? इकडचं दिसायले. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी येणार रे. तर दिसत नाही का रे? ठीक आहे, आता दिसते का? बरं ठीक आहे. किती जणांना रेंज प्रॉब्लेम आहे? त्यांनी एक टाईप करा, रेंज प्रॉब्लेम आहे, है ना? ज्यांना रेंज प्रॉब्लेम आहे त्यांना एक टाईप करा आणि रेंज प्रॉब्लेम नाही त्यांनी दोन टाईप करा. रेंज प्रॉब्लेम आहे एक टाईप करा आणि नाही त्यांनी दोन टाईप करा. रेंज प्रॉब्लेम आहे एक टाईप करा, नाही दोन टाईप करा. ठीक आहे, पूर्ण दिसत आहे क्लिअर. ओके.
ठीक आहे, क्लिअर. आपण घेऊता continue, to be continue. Okay, वागा हो, थोडासा येईल है ना. टाईट बसा, राईट बसा. माझ्यासोबत जोडलेले सगळे हुशार कार्यकर्ते, सर्व हुशार विद्यार्थ्यांचं है ना हुशार तासिकेमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. ठीक आहे, पदावली म्हणजे काय? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, शाट शाट कार्यकर्ते एकत्र येणं, एका ठिकाणी येणं, जमणं है ना, त्याला म्हणायचं पदावली. तुम्ही म्हणले सर एखादं उदाहरण द्या. आणि एक सूत्र आहे आपलं, कंचे भागो बेव. काय सूत्र आहे? कंचे भागो बेव. तुम्ही म्हणले सर ते काय भानगड आहे? मी म्हणलं आपण व्हॅकेशन मध्ये शिकलं होतं ते कंचे भागो बेव, कंचे भागो बेव, कंचे भागो बेव, कंचे कंसाचे, कंचे कंसाचे, कंचे म्हणजे कंसाचे. पहिले भा म्हणजे भागाकार, then गुणाकार, then बेरीज, then वजाबाकी. भागो बेव म्हणजे भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी, है ना. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. हे व्हिडिओ झाल्यानंतर, हे व्हिडिओ संपल्यानंतर मी प्रायव्हेट करणार आहे, पब्लिक नाही करणार, बरोबर आहे. नंतर सुद्धा बघता येणार नाही, है ना. कार्यकर्ते भरपूर डोमी हाणायले तर बघा, 620 प्लस 14 भागिले 7. आधी छोटा प्रश्न देतो, ह्याचं उत्तर काय कमेंट बॉक्समध्ये सांगा. 620 अधिक 14 भागिले 7. आधी पहिल्यांदा भागाकार करा. आधी पहिल्यांदा काय करा? भागाकार. पहिल्यांदा भागाकार करा बघा, नंतर.
बेरीज करा. पहिल्यांदा भागाकार करा. बघा, कंचे म्हणजे कंसाचे भागाकार पहिल्यांदा, then गुणाकार है ना, भागाकार गुणाकार, नंतर बेरीज वजाबाकी. पहिल्यांदा भागाकार करा हे ना रे. 620ला 620, प्लसला प्लस 14, भागिले म्हणजे छेद, भागिले म्हणजे छेद, भागिले म्हणजे छेद, भागिले म्हणजे छेद 7. चला भाग द्यावा गो हो. काय द्या? लिहायचे का? अरे लिह ना बाप्पा, तुला दररोज सांगावं लागायले का रे? हे कोण आहे रे संजय पवार? सांगता वेळी लिहू नको है ना, नंतर लिह ना, तुला काय नंतर अडचण आहे? अरे सांगता वेळी लिहित जाऊ नका है ना. आणि आपापली नावं टाका, पप्पाचे नावं टाकू नका तिच्यावर. 7 दोन्ही 14, 7 दोन्ही 14, 7 दोन्ही किती? 14, 7 दोन्ही 14. 620ची आणि 2ची बेरीज 620 आणि 2 622, 622. नाही कळालं? 622. चला वागो हो, दुसरं देऊ का? बघा दुसरी पदावली घ्या. 600 अधिक 30 भागिले 2 बरोबर काय सांगा? ह्याच्यात पदावलीमध्ये 600 अधिक 30 भागिले 2, आधी बेरीज करायची का भागाकार करायचा? भागाकार. संभा ए कृष्णा, भागाकार करा आधी, भागाकार आधी काय करा? भागाकार करा. किती येते सांगा? बरोबर आहे. नावेकर, सोम भाऊ, अनघात आहे, बरोबर आहे.
चला वाग हो, नीट लक्ष द्या. 600 अधिक 30 भागिले 2. आधी काय करायचं, प्रथम काय करायचं, 600 अधिक 30 भागिले 2. त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय करायचा, आपलं सूत्र काय, कंचे भागू बेव. कंचे भागू बेव म्हणजे आधीच कंसाचे भा म्हणजे भागाकार, भा म्हणजे भाकर म्हणतात, भा म्हणजे काय म्हणतात, भाकर म्हणतात, हे ना रे, भागाकार. पहिल्यांदा करा भागाकार ह्याचा. 30, 600ला 600 ले शामराव, ऐ शामराव, 600ला 600 ले, या अधिकला अधिक ले, 600ला 600 अधिकला अधिक 30 भागिले म्हणजे छेद 2, है ना, 30 छेद 2. वाघ हो, भाग द्या आता, भाग द्या. चला बे एक बे, नीट लक्ष दे, बे एक बे, दोन एक दोन इथे तीन, दोन एक दोन इथे तीन, एक उरला काही पंचे दहा, 15, 600 अधिक 15 बरोबर किती रे, 600 अधिक 15 615, 615 किती, 615, 615 किती, 615. इकडे वागो हो, बरोबर आहे. यशभाऊ मुंडे, इकडे बघा, रेंज प्रॉब्लेम इथून नाही, रेंज प्रॉब्लेम तुमच्या तिकडं आहे, बरोबर आहे. तुम्ही दिवसभर नेट पूर्ण वापरीत असताल, त्याला काय करावं मग आता, है ना, पूर्णच्या पूर्ण नेट खतम झाल्यावर आपण काय करावं त्याला. त्याच्यामुळं नेटवर्क ते नेट इंटरनेटचं बॅलन्स हे ठेवत जा, है ना. जे कोणी सकाळपासून मोबाईल ज्याच्या हातात आहे पप्पाच्या आईच्या, त्याला आईला म्हणायचं थोडंसं काही मला राहू द्या अर्ध, मग तेच जर संपलं तर काही. आणि वातावरणानुसार सुद्धा, तुमच्या तिकडलं वातावरण ढगाळ असलं तर नेटवर्क येणार नाही. इथून तर भरपूर रेंज आहे वागो हो, ठीक आहे. बघा इकडं, चला हे नाही, आधी बघा 540 अधिक 12 भागिले 3 गुणिले 8. थोडंसं कमी, एक मेंबर वाढील आहे, एक पाहुणा वाढील आहे. आता काय उत्तर येईल कमेंट बॉक्समध्ये सांगा, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा काय येते तर, हे ना. चला बघा हो.
बरोबर आहे. अभिजित दादा भोसले नंबर 1 ला आहे. त्याच्यानंतर सगळ्यांचा आलेला आहे. चला बाबा हो, काय उत्तर येते कमेंट बॉक्समध्ये सांगितलं सगळ्यांनी. 572 उत्तर आहे. पहिल्यांदा बेरीज करायची का भागाकार करायचा का गुणाकार करायचा? काहीच कळत नसलं तर अवघड का आहे? भागाकार. अवघड का आहे? भागाकार. अवघड आहे भागाकार, हे ना? भागाकार अवघड का आहे? भागाकार. मग भागाकाराच्या नंतर गुणाकार, मग बेरीज. आधी भागाकार करा एवढा. ठीक आहे. 540ला 540, तिथे टाईट लक्ष दे. 540ला 540, अधिकला अधिक, 540ला 540, अधिकला अधिक, हे 12 भागिले म्हणजे छेद, भागिले म्हणजे छेद, भागिले म्हणजे छेद, 3ला 3 आणि पलीकडे गुणिले 8. चला आता करा भागाकार. आता भाग द्या, 3 न भाग द्या, 3 1 3 3 7 3 3 1 9 3 चौक 12, 3 चौक 12, 3 4 चा 12, 3 चौक 12, 3 चौक 12. 540ला 540, प्लसला प्लस, हे 4चा पाडा 8 पर्यंत म्हणा. आधी गुणाकार, आधी बेरीज नाही. आता भागाकार झाल्यावर काय असते? गुणाकार. 4 आटम 32, 4 8चा 32, 4 8 32. चला आता गुणा किती येते रे उत्तर? 540 आणि 32, 540 आणि 32, 540 मध्ये 32 मिळवा, 540 मध्ये 30च मिळवा. 540, 550, 560, 570, 572. उत्तर किती आलं? 500. बेरीज जर केली ह्याची, 540 आणि 32, 572. बरोबर आहे बघा हो, 572. तुम्ही मी म्हणलं नंतरच सांगा, पहिल्यांदा कोण सांगते? एकदम पहिल्यांदा ही पदावली कोण सांगते? चला, 602 अधिक 112 भागिले 28 गुणिले 4 बरोबर किती? पहिला नंबर कोणाचा? पहिला नंबर कोणाचा? अरे मानसी ताई नाही, जसं केलंय तसंच कर.
पहिला नंबर कोणाचा? चुकायले सोहम भाऊ. बोरकर दादा नंबर 1, नंतर नंबर 2 ला जोगदंड. ठीक आहे बघा, 602 लिहिलं का नाही रे? लिहायलात का नाही रे? रजिस्टर घेऊन बसा है ना. 602 अधिक 112 भागिले 28 गुणिले 4, राईट. आधी काय करायचंय? भागाकार. पहिल्यांदा काय करायचा? भागाकार. पहिल्यांदा भागाकार करा. हे 602 ला 602 जशाला तशीच राहू द्या. 602 ला 602, हे प्लसला प्लस, हे 112 भागिले म्हणजे छेद 28, राईट. पुढचं हे खरकट गुणिले 4 ला गुणिले 4, राईट. चला पहिले आता भाग द्या. कोण भाग देते बघा. 602 ला 602, अधिकला अधिक, 112 ला 112, 112 ला 112, भागिले म्हणजे छेद, भागिले म्हणजे छेद, भागिले म्हणजे छेद, 28 ला 28. अरे वागव, 602 ला 602, प्लस ला प्लस, 112 ला 112, 112 ला 112, भागिले म्हणजे छेद, 28 ला 28. चला भाग द्या. 28 पाड्यात 112 येतात का बघा. 28 एक 28, 28 दोन्ही 56, 28 त्रिक 84, 28 चौक बारोदर्शे, 28 चौक पाडे पाठ करा. 28 चौक बारोदर्शे, 28 एक 28, 28 दोन्ही 56, 28 त्रिक 84, 28 चौक बारोदर्शे. आता भागाकार झाला, आता गुणाकार करावा का? बेरीज करू नका. 602 ला 602 हे प्लस आणि 4ची 4ची बेरीज 4 चौक 16. मग मला सांगा 602ची आणि 16ची बेरीज करा. 602 आणि 16, 16 कसे ऍड करायचे? कडीला 6 अलीकडे एक बेरीज करा. 6 2 8, 1 ला 1. ठीक आहे. असे लाईट प्रॉब्लेम तर भरपूर येत आहेत, दिसते का रे? ठीक आहे. चला लाईट गेलेली आहे, दिसत नाही. आणि पदावलीचं कळाली का रे भानगड काय तर? ठीक आहे, लाईट गेलेली आहे बाबा. पदावलीची भानगड जरा जरा कळाली का काय तर?
ठीक आहे. कंचे भागू बेव काय? कंचे भागू बेव. कंचे भागू बेव म्हणजे पहिल्यांदा भागाकार, मग गुणाकार, बेरीज वजाबाकी. काळं दिसते हे ना, म्हणजे काळंच आहे सगळं, लाईट गेलेली आहे हे ना. मी जरी आलो तर पुढे काळा दिसन, मग झोपणार नाहीत हे ना. परिक्रमात आहे, हो, लाईट प्रॉब्लेम आहे बाबा हो. आणि आहे का नाही? तर 618 उत्तर आलेलं आहे, 618. पदावलीचं कळालं का नाही ते सांगा. पदावली कळालं का नाही? ठीक आहे, पदावली कळालं का नाही? पदावली म्हणजे काय बाबा? बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे कार्यकर्ते येतात है ना. आणि हे कार्यकर्ते आले की आधी भागाकार करा, आधी भागाकार करावा गो. आधी भागाकार केला मग काय करा, गुणाकार करा है ना. मला दिसत नाही, मला बी दिसत नाही बघा. <laughs> लाईट गेलेली आहे आणि इन्व्हर्टरचा पण लाईट शार्ट कार्यकर्ता होता, ते बी शार्ट झालेला आहे हे ना. कारण लाईट ते इन्व्हर्टरचा लाईट होता ना, ते कसा शार्ट कार्यकर्ता होता म्हणून ते शार्ट झालेला आहे आणि त्याच्यामुळं पण दिसत नाही. ठीक आहे, सगळे शब्द विचारा म्हणतात, तर चला पहिला शब्द विचारतो मी. शब्द तरी विचारतो, जाऊ दे आता है ना. आणि मी रेंज प्रॉब्लेम खूप आहे, ठीक आहे. है ना, आवाज येत नाही, रेंज प्रॉब्लेम आहे, सगळेच प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहेत, आहे का नाही? है ना. वाघ हो, पदावली म्हणजे कळालं का नाही रे? पदावली म्हणजे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार एवढे कार्यकर्ते असतात. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, राईट. ठीक आहे वाघ हो, इथंच थांबूयात आपण. का झूम मीटिंगवर घेऊ रे लिंक पाठवू का झूम मीटिंगवर? ठीक आहे, झूम मीटिंगवर लिंक पाठवतो. ओके, थांबा 2 मिनिटात लिंक पाठवतो झूम मीटिंगवर, राईट. तिकडे जॉईन व्हा.